ओम नमः शिवाय मंडळी, ओम नमः शिवाय मंडळी. शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव येथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, बोलावं कसं, एक बोलण्यात एक चातुर्य असावं. काय होतं, एक छोटीशी घटना असते आणि त्याचा मागचा पुढचा विचार करत नाहीत. असे काही लोक असतात की सांगून टाकतात ते काहीतरी तिसरंच, आणि नेमकं होतं काय, मग त्याचा दुष्परिणाम होतो. म्हणून कुठल्याही काही घटना सांगताना, समजा गंभीर घटना आहे, दुःखदायक घटना असेल एखादी, तर ती सौम्य करून सांगावी. एकदम समोरच्या व्यक्तीवर त्याचा वाईट विपरीत परिणाम होऊ नये याची दक्षता घ्यावी. उगं बोलायचं काहीतरी आगाव करून बोलून बोलायचं, मग जरी तुमचं सत्य असेल, खरं असेल, तरी पुढे काय होऊ शकतं या तुमच्या ह्या बोलण्यामुळे याचं भान ठेवायला पाहिजे. तर अशा संदर्भात एक थोडक्यात, म्हणजे आता बोलायला तुम्हाला मला नेमकं काय म्हणायचं हे समजलेलं आहे, तर अशा संदर्भातली एक छोटीशी गोष्ट ऐकूया, म्हणजे तुम्हाला समजेल की कसं होतं, म्हणजे आपलं बोलणं चातुर्याने कसं असावं हे लक्षात येईल. चला ऐकूया एक गोष्ट एक. तर एक राजा होता. राजा होता म्हटल्यावर त्याच्याकडं भविष्यकार वगैरे हे असे लोक असतातच, राजाकडे होतेही, कारण बऱ्याच गोष्टीचं आपल्याला जाणून घ्यायचे असतं आपल्या राज्याबद्दल, सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी भविष्यकार असत. पण जसं आपल्याला वाटतं का नाही कधी कधी की आपलं मरण कधी या, उगाच वाटतं की आपण बघू तरी आपण किती वर्ष जगणार आहोत. मग तसं राजाला एका दिवशी हुक्की आली, म्हणजे वाटलं की सहज की जी राज दरबारातील भविष्यकार होता त्याच्याकडे बोलावणं पाठवलं की इकडे म्हणलं मला तुझं म्हणजे म्हणजे तुझ्याकडून जी माझी पत्रिका ती पाहायची म्हणले. तर मग ते आलं दरबारामध्ये, <clears throat> अशी सगळी मंडळी बसलेली ही होती सगळीकडे. मग महाराजाला मुजरा केला आणि म्हटलं, सांगा महाराज आज्ञा काय? ते म्हणले, हे पत्रिका आहे आणि हे पत्रिका पाहून तुम्ही सांगायचं की माझं मरण कधी या, मी अजून किती वर्ष जगू शकतो वगैरे वगैरे. त्या बिचाऱ्यानं काय की त्यानं पाहिलं, पत्रिका वगैरे पाहिली आणि सांगितलं की महाराज आता आपलं मरण लवकरच आलंय म्हणले, जवळच आलंय म्हणले.
एकदम तसं म्हटल्यानंतर राजाला खूप राग आला. लगेच शिपायाला सांगितलं, जा रे ह्याचं मुंडकं छाटून टाका. काय मग आता समजा एखादं मुंडकं छाटलं म्हणून काही त्याचं भविष्य बदलणार आहे का? नाही. मग राजाला उत्सुकता लागली की आपण हे सांगितलं पण हे खरं आहे का, म्हणून त्यानं काय अजून केले, दुसरे दुसरे भविष्यकाराला बोलले. त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं की ते काय करायचा, तसं मरण जवळ म्हटलं की तो मुंडकं छाटून टाकायचा, अभद्र बोलला म्हणायचा. ही बातमी हळूहळू आजूबाजूच्या राज्यामध्ये पसरली. आणि मग राजानं प्रत्येक राज्यातल्या म्हणजे सांगितलं की भविष्य ज्यानं मी मोठं बक्षीस देईन माझं भविष्य सांगणाराला, असं तसं वगैरे. हे मग बक्षीस मिळणार आहे, आपल्याला धन मिळणार आहे या आशेनं बरेचसे भविष्यकार यायचे राजाकडे, सांगायचे. जी पत्रिका पाहिजे जी आहे घटना ते सांगून टाकायचे, मरण की तो छाटून. मग असं असं करता करता बरेच जण आता येणं बी नको रे बाबा, ही पत्रिका पाहिली की सांगायचं अवघडच आहे म्हणायचे. मग असं करताना काय झालं, एक चतुर भविष्यकार होता, चतुर. मग त्यांना तो विडा उचलला, म्हटला की आता मी हे राजाचं भविष्य सांगणार आणि जे सत्य आहे तेच सांगणार. बरेच जणांनी म्हणले बाबा ते सत्य असेल, तुझं जर खरं जर असेल तर असे बरेच जण भविष्यकार राजानं करून टाकलेत, तुझा बी नंबर लागेल, कशाला जातो म्हणले. नाही म्हणला, मी खानदानी भविष्यकार, जे सत्य आहे ते मी सांगतोच म्हणला. ते मग त्याचं काही हो म्हटले. तो आला राजदरबारामध्ये आणि राजासमोर उभा राहून मुजरा वगैरे केला आणि बसला साईडला. त्यानं पत्रिका वगैरे पाहिली. मग जी पत्रिका सत्य होते ते त्यानं वाटलं की ही राजा आता लवकर मरणार आहे. त्याला पण दिसलं पत्रिकेप्रमाणे राजा मरणार आहे हे त्यालाही दिसत होतं. मग थोडं चातुर्य दाखवलं त्यानं बोलण्यामध्ये. <clears throat> महाराजाला म्हटला, महाराज तुम्ही खूप भाग्यवान आहेत, खूप भाग्यवान आहेत. राजा खुश झाला. लगेच सांगितलं शिपायाला 10 मोहरा द्या म्हणलं, सोन्याच्या दिल्या, घेतल्या त्यानं जवळ. सांगा सांगा म्हणले, भाग्यवान म्हणजे नेमकं काय? तर म्हणले तुमचा भाग्योदय आता जवळ आलाय. तो राजा खुश होत गेला. म्हणजे असं काय घटना, अशी काही अशी घटना म्हणजे फार योग लागतो. राजा तो खुश होत गेला. असा काय योग? अहो तुमचे आई वडील खूप तुमची आठवण काढतात म्हणली. असं का? हां म्हणले, खूप त्यांना तुमची आणि त्या आठवणीमुळं त्यांना भेटण्याचा योग येतोय. असा हा दुर्मिळ योग असतो, कुणालाही भेटत नाही म्हणजे लवकर, पण तुम्हाला हा लवकरच योग आलाय की तुमच्या आई वडिलांना भेटण्याचा हा योग आलाय आणि तुमची लवकरच आई वडिलांची भेट होईल. राजाला धुंदीमध्ये कळलंच नाही की आपले आई वडील ही गेलेले आहेत, स्वर्गवासी झालेले आहेत आणि स्वर्गवासी झाले म्हणजे आता ते कसे भेटले. पण त्याला हो म्हण, त्याला लक्षात आलं नाही धुंदीमध्ये, हो म्हणत गेला, त्याला मोहरा देतच गेला त्या भविष्यकाराला. वा वा म्हणजे. आणि असा योग येणं म्हणजे फार भाग्याचं लागतं, त्याला भाग्योदयच व्हावं लागतो. आणि तुमची आणि तुमच्या प्रिय आईवडिलांची आता भेट होणार आहे म्हटले. मग ह्यानं मरण्याचा उल्लेखच केला नाही काही, त्याला मोहरा दिला भरपूर आणि त्याला समजा दुसरं काही वस्त्रदान वगैरे अशा गोष्टी केल्या आणि त्याला पाठवणी केली, त्याचं निघून गेला. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं का की ह्यानं मरण कसं सांगितलं? आता ह्या राजाचे आई वडील हे स्वर्गवासी झाले होते. मग राजा आता मरणार म्हणजे मरणारच ना, वरी जाणार, मग त्यांची भेट कधी होणार? स्वर्गात गेल्यावरच होणार ना. मग अशा पद्धतीनं त्यानं हे म्हणजे चातुर्य दाखवून बोलण्यातलं ही जरी भयानक घटना असली तरी एकदम सौम्य करून सांगितली. तर मंडळी, बऱ्याच वेळेस काय होतं, कुणाला अपघात होतो, काही होतं, त्याच्या आईवडिलांना अथवा कुणाला नातलगांना सांगताना एकदम असं झालं गेला म्हणून सांगू नये, जरा हिशोबा हिशोबानं सांगावं. बरेच जण चुकतात, काही जण सांगतात तसे, पण बरेच जण तर हे एक बोलण्यातलं एक चातुर्य असतं. अशा पद्धतीनं बऱ्याच आणि साध्या घटना बी असतात, काही नसतं विषय झालं पण मग गंभीर करून सांगतात ते, आणि त्या समोरच्या व्यक्तीवर फार वाईट परिणाम होतो त्याचा. तर थोडक्यात बोलण्यामध्ये चातुर्य, आपण जे बोलतोय त्याची काही होऊ नये, पुढच्या व्यक्तीला काही त्रास, असं लक्षात घ्यावी, एवढंच आज मला सांगायचं होतं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.